नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
दिवसिंगा नळ आणि केशेगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन. तुळजापूर तालुक्यातील मौजे दिवसिंगा नळ आणि केशेगाव येथे शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राज अहमद पठाण यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करून अभिवादन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या सोहळ्याला उपस्थित अंधेनप्पा बिराजदार, संतोष बिराजदार, निहाल पठाण, अक्रम शेख, मुन्ना पठाण, महादेव शिंदे, हमीद शेख, मलिक अष्टगी, बाबन कुरेशी, शालम शेख, श्रीकांत बिराजदार, अल्ताफ शेख, हुसेन बादशाह शेख, शिवानंद बिराजदार आणि मोठ्या संख्येने गावातील शिवभक्त उपस्थित होते. इटकळ प्रतिनिधी हैदर शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.